प्रजासत्ताक दिन स्पेशल, तुमच्या राशीला आज मिळणार का स्वातंत्र्य? आता प्रजासत्ताक दिन विशेष सव्वीस जानेवारी दोन हजार सव्वीस, बारा राशींचे राशी भविष्य. नमस्कार मित्रमैत्रिणींनो, ज्योतिष क्रिएशनमध्ये तुमचे सर्वांचे स्वागत आहे. तर आज आपण आज आपण सव्वीस जानेवारी दोन हजार सव्वीस प्रजासत्ताक दिन प्रजासत्ताक दिन विशेष राशी भविष्य हा व्हिडिओ बघणार आहोत. तर हा दिवस देशासाठी अभिमानाचा, आत्मचिंतनाचा आणि नव्या संकल्पनांचा आहे. तर या दिवशी सूर्य, बुध व इतर ग्रहांचा प्रभाव कर्तव्य, जबाबदारी, प्रगती व आत्मविश्वास वाढवणारा राहील. आता अनेक राशींना नवे संकल्प करिअरमध्ये न नवे संकल्प करिअरमध्ये दिशा बदल आणि सामाजिक सन्मान सन्मान मिळण्याचे संकेत आहेत. तर सन्मान मिळण्याचे संकेत आहेत. तर आता आपण बघूया राशी भविष्य. तर सव्वीस जानेवारीचे राशी भविष्य आपण आता सुरुवात करूया. तर आता मेष रास. आता मेष राशीच्या व्यक्तीला आज तुमच्यात देशभक्तीची भावना आणि नेतृत्व गुण प्रकर्षाने दिसतील. आता करिअर, व्यवसाय, सरकारी कामे, प्रशासन, संरक्षण, पोलीस, अभियांत्रिकी या क्षेत्रातील लोकांसाठी आजचा दिवस शुभ आहे. वरिष्ठांचे लक्ष वेधून घेऊ शकता. आता आर्थिक खर्चावर नियंत्रण ठेवा, पण भविष्यासाठी गुंतवणुकीचा विचार जरूर करू शकता. आता कुटुंबात, कौटुंबिकमध्ये कुटुंबात तुमच्या मताला मान मिळेल. कुटुंबात तुमच्या मताला मान मिळेल. आणि आरोग्याच्या बाबतीमध्ये ऊर्जा चांगली, पण घाई गडबड टाळा. तुमच्या घाई गडबड टाळा. आजचा शुभ रंग लाल आहे आणि शुभ अंक नऊ हा आहे. आता हे बघितले आपण मेष राशीच्या व्यक्तीचे सविस्तर राशी भविष्य. आता आपण दुसरी रास वृषभ रास. वृषभ राशीचे राशी भविष्य बघूया. आता वृषभ राशीच्या व्यक्तीला हा दिवस स्थैर्य, संयम आणि आत्मविश्वास देणारा आहे. आता करिअर. आता करिअरच्या बाबतीत कामात सातत्य ठेवल्यास दीर्घकालीन फायदे मिळतील. सरकारी योजना, बँकिंग, शेती, रिअल इस्टेट या क्षेत्रामध्ये चांगली बातमी मिळू शकते. आता आर्थिक बाबतीमध्ये उत्पन्न ते तुमचे स्थिर राहील. जुने अडकलेले पैसे मिळण्याची शक्यता.
कौटुंबिक कौटुंबिकमध्ये घरात शांतता आणि समाधान आरोग्य समाधान मिळेल. आता आरोग्याच्या बाबतीमध्ये मान, घसा यांची तुम्ही काळजी घेणे गरजेचे आहे. शुभ रंग तुमच्यासाठी पांढरा हा आहे आणि शुभ अंक सहा हा आहे. आता बघूया आपण तिसरी रास मिथुन रास. आता मिथुन राशीच्या व्यक्तीला आजचा दिवस विचारशक्ती, संवाद आणि नवीन कल्पना कल्पनांचा आहे. आता करिअरच्या बाबतीमध्ये लेखन, मीडिया, शिक्षण, I T, marketing या क्षेत्रामध्ये प्रगती आहे. आता भाषण भाषण सादरीकरण यामध्ये सुद्धा तुम तुम्हाला यश मिळेल. आता आर्थिक आर्थिक बाबतीमध्ये छोटे फायदे होतील, पण अनावश्यक खर्च तुम्ही टाळा. आता कौटुंबिक कौटुंबिकमध्ये भावंडांशी संवाद सुधारेल. आरोग्य आरोग्यामध्ये मानसिक थ थकवा तुम्हाला जाणवू शकतो. विश्रांती घ्या. शुभ रंग हिरवा. आजचा शुभ रंग मिथुन राशीसाठी हिरवा आहे आणि शुभ अंक पाच हा आहे. आता चौथी रास कर्क रास. आता कर्क राशीच्या व्यक्तीसाठी आजचा दिवस हा भाव भावनिक स्थैर्य आणि कौटुंबिक मूल्य जपणारा आहे. आता करिअर करिअरच्या बाबतीत कामात संयम ठेवल्यास वरिष्ठांचे पाठबळ मिळेल. आता सरकारी कागदपत्रे पूर्ण होऊ शकतात. आता आर्थिक आर्थिक बाबतीमध्ये खर्च व नियोजन आवश्यक. आता कौटुंबिक कौटुंबिकमध्ये घरात आनंदी वातावरण राहील. वडीलधाऱ्यांचा आशीर्वाद मिळेल. आरोग्याच्या बाबतीत पचन संस्थेची काळजी घ्या. शुभ रंग क्रीम क्रीम कलरचा आहे आणि शुभ अंक दोन हा आहे. आता आपण बघूया पाचवी रास. पाचवी रास सिंह रास. सिंह राशीच्या व्यक्तीचे आजचे भविष्य काय आहे? आता सिंह राशीच्या व्यक्तींना प्रजासत्ताक दिन तुमच्यासाठी सन्मान, प्रतिष्ठा आणि नेतृत्व घेऊन येतो. करिअर, अधिकार, पदोन्नती किंवा जबाबदारी वाढण्याची शक्यता आहे शक्यता आहे. आता राजकारण राजकारणामध्ये राजकारण, प्रशासन, व्यवस्थापन क्षेत्रामध्ये तुम्हाला यश मिळेल. आता आर्थिक बाबतीमध्ये उत्पन्न वाढेल, पण अहंकारामुळे निर्णय चुकू नयेत. अहंकारामुळे निर्णय चुकू नये. आता कौटुंबिक कौटुंबिकमध्ये तुमचा प्रभाव घरात दिसेल. आरोग्य आरोग्याच्या बाबतीत हृदय व रक्तदाबाकडे लक्ष द्या. शुभ रंग सोनेरी हा आहे व शुभ अंक एक आहे. आता बघूया आपण सहावी रास कन्या रास. आता कन्या राशीच्या व्यक्तीचा हा दिवस कर्तव्य दक्षता, शिस्त आणि सेवाभाव वाढवणारा आहे.
आता करिअर. करिअरच्या बाबतीत सरकारी नोकरी, आरोग्य, संशोधन, अकाउंट्स या क्षेत्रात लाभ होईल. आता मेहनतीचे फळ मिळेल. आता आर्थिक खर्चावर नियंत्रण ठेवल्यास बचत वाढेल ठेवल्यास बचत वाढेल. आता कौटुंबिक, छोट्या गोष्टींवर टीका टाळा. आरोग्य. आरोग्याच्या बाबतीमध्ये पोट व तणाव याकडे लक्ष द्या. शुभ रंग आकाशी हा आहे आणि शुभ अंक पाच आहे. आता तूळ रास. आता सातवी रास तूळ रास. आता तूळ राशीच्या व्यक्तीला आजचा दिवस समतोल, न्याय आणि सामाजिक प्रतिष्ठा देणारा आहे. आता करिअर. तूळ राशीच्या व्यक्तीची करिअरमध्ये कायदा, प्रशासन, कला, डिझाईन क्षेत्रात प्रगती, महत्त्वाच्या बैठक यशस्वी ठरतील. आता आर्थिक बाबतीमध्ये उत्पन्न व खर्च समतोल राहील. कौटुंबिकमध्ये नातेसंबंधात गोडवा वाढेल. आरोग्य, त्वचा व मूत्रपिंडाची काळजी घ्या. आणि तूळ राशीच्या व्यक्तीचा आजचा शुभ रंग गुलाबी हा आहे आणि शुभ अंक सहा आहे. आता बघूया आपण आठवी रास वृश्चिक रास. आता वृश्चिक राशीच्या व्यक्तींना हा दिवस आत्मचिंतन, निर्णय क्षमता आणि गुप्तशक्ती जागृत करणारा आहे. आता करिअर. करिअरच्या बाबतीत संशोधन, गुप्तसेवा, सुरक्षा, वैद्यकीय क्षेत्रामध्ये प्रगती होईल. आर्थिक आर्थिक बाबतीत गुंतवणुकीत सावधगिरी बाळगा. कौटुंबिक. कौटुंबिकमध्ये गैरसमज टाळण्यासाठी स्पष्ट संवाद ठेवा. आता आरोग्य. आरोग्याच्या बाबतीत तणाव कमी करण्यासाठी ध्यान करा. शुभ रंग आजचा मरून हा आहे आणि शुभ अंक आठ हा आहे. आता हे बघितलं आपण वृश्चिक राशीचे सविस्तर राशी भविष्य. आता बघूया धनुरास. धनुराशीचे आजचे राशी भविष्य काय आहे. आता धनुराशीच्या व्यक्तींना हा दिवस देशप्रेम, विचार स्वतंत्र आणि उच्च ध्येयाचा आहे. करिअर. करिअरच्या बाबतीत शिक्षण, प्रवास, क्रीडा, परराष्ट्र व्यवहारांशी संबंधित क्षेत्रात यश मिळेल. आता आर्थिक बाबतीमध्ये उत्पन्न वाढण्याची शक्यता आहे. आता कौटुंबिक. कौटुंबिकमध्ये घरात सकारात्मक वातावरण. आरोग्य. आरोग्याच्या बाबतीत कंबर व सांधे यांची काळजी घ्या. शुभ रंग पिवळा हा आहे आणि शुभ अंक तीन आहे.
आता आपण बघूया दहावी रास. आता दहावी रास मकर रास. आता मकर राशीमध्ये प्रजासत्ताक दिन तुमच्यासाठी कर्तव्य, शिस्त आणि दीर्घकालीन यश दर्शवतो. आता करिअर करिअरच्या बाबतीत सरकारी प्रशासन, बांधकाम, व्यवस्थापन क्षेत्रात मोठी जबाबदारी मिळू शकते. आता आर्थिकमध्ये स्थिरता वाढेल. कौटुंबिक जबाबदाऱ्या कौटुंबिकमध्ये जबाबदाऱ्या वाढतील, पण समाधानही मिळेल. आता आरोग्याच्या बाबतीमध्ये मकर राशीच्या व्यक्तीने हाडे व सांधे यांची काळजी घेतली पाहिजे. आता शुभ रंग आजचा मकर राशीचा करडा आहे आणि शुभ अंक चार आहे. आता अकरावी रास कुंभ रास. आता कुंभ राशींच्या व्यक्तींचा हा दिवस नवीन विचार, समाजसेवा आणि परिवर्तन घेऊन येतो. आता करिअरच्या बाबतीत कुंभ राशींच्या व्यक्तींना तंत्रज्ञान, सामाजिक कार्य, संशोधन क्षेत्रात नाविन्यपूर्ण संधी आहे संधी मिळेल. आता आर्थिक बाबतीमध्ये उत्पन्नाचे नवे स्रोत मिळू शकतात. आता कौटुंबिक कौटुंबिकमध्ये मित्र व कुटुंबाचा पाठिंबा पाठिंबा त्यांना मिळेल. आता आरोग्याच्या बाबतीमध्ये झोपेची काळजी घ्या. शुभ रंग कुंभ राशीचा निळा हा आहे आणि शुभ अंक सात हा आहे. आता आपण बघूया मीन रास. मीन राशीचा व्यक्तीचे आजचे भविष्य. तर मीन राशीच्या व्यक्तीचा हा दिवस अध्यात्म, संवेदनशीलता आणि सेवाभाव वाढवणारा आहे. करिअर करिअरच्या बाबतीमध्ये कला, अध्यात्म, आरोग्य, समाजसेवा या क्षेत्रामध्ये यश मिळेल. आणि आर्थिक बाबतीमध्ये खर्च आणि भावनेवर आधारित आता आर्थिक खर्च हे भावनेवर आधारित नको. कौटुंबिकमध्ये घरात शांतता आणि प्रेम प्रेम राहील. आता आरोग्य आरोग्याच्या बाबतीत पाय आणि प्रतिकारशक्तीकडे लक्ष द्या. शुभ रंग आजचा जांभळा हा आहे आणि शुभ अंक दोन हा आहे. आता सर्व मिळून एक एकूण संदेश, हा प्रजासत्ताक दिन प्रत्येक राशीसाठी कर्तव्य, आत्मसन्मान आणि देशप्रेम जागवणारा आहे. आज घेतलेले संकल्प पुढील वर्षभर दिशा ठरवू शकतात दिशा ठरवू शकतात. तर बघा मित्रमैत्रिणींनो, आज तुम्हाला मी सव्वीस जानेवारी दोन हजार सव्वीस ते या दिवसाचे राशी भविष्य सांगितलेले आहे. तर हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला? तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला तर माझ्या चॅनलला नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब जरूर करा. धन्यवाद.